कोई मिल गया, कोई मिल गया भाई, ये देखो कोई अपनों को मिल गया है. ये देखो अपना भाई आ गया भाई, रियाज भाई. मित्रांनो, आपण हा आपला हा पहिला भाग आपण इथे थांबवतोय. जो हा माल आहे तो हा जाणार आहे SINGAPOREला. तुम्हाला स्क्रीनवरती आपला इंस्टाग्रामचा I D तुम्हाला दिलेला आहे, तुम्ही त्याच्यावरती जाऊन फॉलो करा.
Damn, what a hell of a view. I feel good, you look great. I like you, I
टाकलेलं आहे. हा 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 भाई, ये देख के भाई अपन को भी भूख लगने लगा है भाई. इथे आहे चिकन, इथे लेग पीस, इथे पण चिकन आहे फ्रायवाला, ही भजी, इथे मच्छी, इथे वजरी, इथे मटन. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, मी आता आहे बरोबर बँगलोरच्या बरोबर आउटसाईडला आणि बरोबर इथनं आहे होसूर तमिळनाडू चालू होतो, अवघ्या फक्त दहा किलोमीटरवरती. तर मित्रांनो, पाच दिवस थांबलेलो आपण बँगलोरच्या ट्रान्सपोर्टला. तुम्ही आपले बँगलोरची तुम्ही एपिसोड तुम्ही बघितला असाल, मुंबईत आपण निघालेलो, पिण्यापर्यंत आपण खाली गेली, दोन एपिसोड टाकलेले आपण. खूप छान प्रवास झालेला. यावेळी आपण वेगळ्या रूटने आपण प्रवास करणार आहे, तर तुम्हाला छान छान असा रूट तुम्हाला बघायला भेटणार आहे. मुंबईला खाली करायची आहे, एक हजार सत्तर किलोमीटर आपल्याला रनिंग करायची आहे. मित्रांनो, आपल्या इथनं गाडी लोड करून जायचं आहे बरोबर जी एन पी टीला. आणि बघा इथे पाठीमागेच कंपनी आहे, कंपनीच्या आतमध्ये एंट्री केलेली आहे गेट, गाडी तिकडे लावलेली आहे पार्किंगला लोडिंगसाठी, आणि कंपनीमध्ये अलाउड नाही मोबाईल शूट करणं. त्याचा विचार केला की आपण बाहेरच जाऊन मस्त की शूट करूया, कारण सकाळ सकाळ वाजलेले आता बरोबर अकरा वाजल्यात आणि आपल्याला ही बुकिंग दिलेली आहे संतोष कदमने. मित्रांनो, रिटर्नची बुकिंग आहे, खूप भारी मजा येणार आहे, नवीन रूट असणार आहे. तुम्हाला स्क्रीनवरती आपल्या इंस्टाग्रामचा I D तुम्हाला दिलेला आहे, तुम्ही त्याच्यावरती जाऊन फॉलो करा. तुम्हाला माझा लोकेशन त्या इंस्टाग्रामच्या आय डीवरती तुम्हाला भेटेल, कारण आपण कुठल्याही प्रवासाला आपण निघतो तर आपण त्या आय डीवरती आपण स्टोरी टाकतो, जेणेकरून तुम्हालाही सुद्धा कळेल की कुठल्या मार्गाने चाललो आणि कुठल्या मार्गाने नाही जात आहे. तर मित्रांनो, चला आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडतो व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला फॉलो नक्की करा. तर चला लवकर आपण जाऊया पहिला नाश्ता करायला, कारण चार दिवस थांबलेलो ट्रान्सपोर्टला, किवर काय नव्हती आणि मुंबईमध्ये पाऊस होता, त्याच्या त्याच्यामुळे पुण्यामध्ये सुद्धा भरपूर पाऊस आहे, त्याच्यामुळे बँगलोरमधनं माल निघत नाही. कारण ते सुद्धा विचार करतात की आमचा जर सामान नुकसान झाला तर मग कोण भरून देणार, म्हणून जरा आज आपल्याला बुकिंग भेटे. आज आपला वार आहे बरोबर शुक्रवार. तर चला नाश्ता करूया, गाडीचं तर पोट भरणार आहे डिझेल टाकून, आणि आपला सुद्धा पोट भरूया. चला आपण आलोय बघा नायडू मेस, पण ह्याच्यातला कुठलं एक चॉईस करूया. मला असं वाटते इडली वडा. तर चला आतमध्ये जाऊया. अंडा, इथे आहे चिकन, इथे लेग पीस, इथे पण चिकन आहे फ्रायवाला, ही भजी, इथे मच्छी, इथे वजरी, इथे मटन. वाह यार, एकदम अच्छा है यार. और वडे है, इसमें जरा वो दो वडा डालना डाला है. अरे thank you. Taste करूया भजी येईल. त्याच्यामध्ये दिला सलाड, सलाड दिला आणि ग्रेव्ही आहे टोमॅटोची. चला खाऊन बघूया. एक नंबर. सकाळ सकाळ भरपूर भूक लागलेली. विचार केला की आपण डायरेक्ट लोडिंगला जाऊया आणि तिथे जाऊन नाश्ता करूया. तर चला फटाफट नाश्ता करूया, जाऊया आपल्या गाडीजवळ. हा ठसका लागला, ठसका कोणतरी आठवण काढली. तुम्ही नाही ना, तुम्ही काढली तर कमेंट करा भाऊ, खरं सांगतो कोणी कोणी आठवण काढली ती. चला फटाफट नाश्ता करूया. बघा नाश्ता झालेला आहे. नाश्ता म्हणा म्हणू नका, जेवणच झाला असा विचार करा. चहा पण घेतली आहे, कारण आता थांबायचं काय टेन्शन येणार नाही. एकदा नाश्ता पोट भरला आपला किंवा आपण निघू शकतो. गाडीची पेपर वगैरे भेटल्यानंतर गाडी तर त्या लोकांनी मला वाटते लोड करायला घेतलेली आहे. चला डायरेक्ट जाऊया आता डायरेक्ट गाडीजवळ. चहा सुद्धा वगैरे झालेली आहे. चला कंपनी आहे आणि कंपनीत आपण सील लावलेला कंपनीने, त्या साईडला सुद्धा सील लावलेला आहे. तर ॲक्च्युली निघूया आता बाहेर कंपनीच्या, कारण कंपनीमध्ये अलाउड नाही आहे मोबाईल, तरीसुद्धा आपण रिस्क घेऊन करतोय. तर चला तर मित्रांनो, इथे झालेला असा प्रॉब्लेम, तर तुम्हाला मी सगळा प्रॉब्लेम सांगेल, पण आपण पहिला आधी कंपनीच्या बाहेर पडूया. चला भाऊ, हे बघा गेटच्या बाहेर पडतोय फायनली. कंपनीमधनं बाहेर पडलो भाऊ. आता आपण बरोबर आलो आपण नाईस रोडला. हे बघा मित्रांनो, कर्नाटकमधला सगळ्यात मोठा टोल आणि बँगलोरच्या सिटीमधला हा सगळ्यात मोठा टोल. आणि इथे आपले पैसे कटिंग होतात ते बरोबर आपले अडीचशे रुपये, फक्त सिंगलचे अडीचशे रुपये. आणि ह्याच्या पुढे सुद्धा आपल्याला टोल लागेल. तर चला मित्रांनो, हा सुद्धा आपण टोल क्रॉस करून घेऊ, आपण बाहेर पडूया नील बंगल्याच्या इथे.
Down from across the room. Damn, what a hell of a view. I feel good, you look great. I like you, I can't wait. A first time, a first date. You're so fine, I'm so late. You sip wine, I drink straight. Don't waste time to my place. I feel my heart erase. So catch me if I fall.
मित्रांनो आपल्याला लागलेला आता बघा हा highway Bangalore Mumbai national highway number चार.
आपल्या आवडत्या पंपावरती कोकोच्या. चला मित्रांनो, आता फायनली आपण डिझेल भरून घेऊया, कारण गाडीचा सुद्धा पोट भरला पाहिजे. आपण तर सकाळी मस्त जेवलेलो. आता इथे बघूया डिझेल किती बसतोय बघा. एटी नाईन आहे आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये नव्वद रुपये झालेला आहे. आतापर्यंत सत्तावीस लिटर गेलेला आहे. भैया कैसा है? ठीक है ना? क्या नाम क्या तेरा?
जितेंद्र कुमार.
जितेंद्र कुमार. इधर रहने वाला है?
नहीं, बिहार.
तो बिहार से इधर है, मतलब काम के लिए अभी इधर ही रहने वाला है. ठीक है, okay, thank you so much यार, मिलके बड़ा बहुत अच्छा लगा. चला फुल टाकी करूया. आणि खूप कंपनीमध्ये एवढे प्रॉब्लेम झाले ना, खूप म्हणजे खूप प्रॉब्लेम झाले. गाडी भरल्याच्या नंतरसुद्धा माझी गाडी खाली करत होते. तुम्हाला दाखवतो सील, हा सील पहिल्यांदा लावला आहे. मग कंपनीचा याच्यावरती नावसुद्धा आहे अरविंद. फर्स्ट टाइम सील लावला आहे. आणि प्रॉब्लेम असा झालेला, ह्याचा हा जो दरवाजा आहे तो सील लावूनसुद्धा खाली येत होता. माझ्या गाडीमध्ये थोडीशी सेटिंग हल्ली आहे, तर त्याच्यामुळे मला ते उद्या जाऊन काम करायला लागेल. तर पहिला आपण डिझेल फुल करून घेऊया, त्याच्यावर देऊया. साधारण मला असं वाटते पूर्ण गाडी एम्प्टी होती, सत्तावन्न लिटर तरी बसा, फक्त तीन लिटर तर फक्त राहिलं असेल, कारण मी स्वतः रिस्क घेतलेली. जाताना पन्नास किलोमीटर एम्प्टी गेलो गाडी लोड करायला आणि येताना परत पन्नास किलोमीटर म्हणजे शंभर किलोमीटरचा प्रवास ऑलरेडी आपला झालेला. तर बघूया पैसे देऊया का नको, काही ना कल्टी मारूया. असा आपण व्यवहार कधीच करत नाही. पैसे देऊया नंतर मग जाऊया आपण. चला. कोई मिल गया, कोई मिल गया भाई, ये देखो कोई अपनों को मिल गया है. ये देखो अपना भाई आ गया भाई, रियाज भाई.
काय बोलता दादा?
मस्त एकदम. तू कुठे चाललाय?
मी चाललोय खारघर.
म्हणजे आपल्यासोबत भाई सगळेजण. हे बघा, ती सुद्धा अल्ताफची गाडी आहे ना आपल्या.
अल्ताफ आला खारघर.
भाऊ अल्ताफला सुद्धा आपण भेटूया. भाऊ हा आपला खूप मोठा फॅन आहे भाऊ. नाही बघा अल्ताफची एम एच तेरा. अल्ताफ भाई बस बढ़िया यार, बहुत बढ़िया यार.
हाय सर, कैसे हो सर? मैं आपका फैन हूँ सर.
बस
भाई को लाईक करो, फॉलो करो. काय भावांनो, लई मोठा माणसं बनायचे आपल्याला भाऊला.
<laughs> हा नक्की नक्की भाऊ, पहिला डिझेल टाकून घे. आपण आपल्याला प्रवास करायचा मोठा, लक्षात ठेव. चला भाऊ, हे बघा माझी एक गाडी, रियाची गाडी आणि अल्ताफची गाडी. आज चला जाऊया. आणि हे बघा दोघं जण आलेले आपल्या गाडी, भाऊबंद आपले, त्यांना भेटूया. चला. मुंबईला कुठे चाललायस?
खारघर खारघर.
खारघरला कुठे खाली करायचे?
खारघरला सोसायटीमध्ये खाली करायचे, घर सामान आहे.
घर सामान आहे.
हो,
तुझं नशीब चांगला झाला यार, तुझ्या घराच्या बाजूलाच भेटला.
जवळच आहे.
ए अल्ताफ भाई, तेरे को किधर खाली करना है यार?
साकी नाका.
तो भाई तू पानी के समंदर में जाने वाला है तू उधर. बहुत बॉम्बे में बहुत भारी बारिश हो रहा है भाई.
यस यस
जाएगा ना उस तैर तैर के जाएगा ना?
नहीं, वो ड्रम लाया दो, आगे पीछे एक लगाएगा तो
हाँ अच्छा, उस, उसके ऊपर बैठ के तैर तैर के जाने वाला है.
हाँ हाँ,
तो भाई तेरे को भाई बहुत कसरत करना पड़ेगा.
कसरत कसरत.
आगे जाके खाना पीना खाएंगे, चावल पियेंगे.
मैं जा रहा हूँ मुंबई और लाइक करो, फॉलो करो.
हाँ वो सब कुछ करने वाला मैं उन लोगों को मालूम है, जो देख रहा है वो सबको मालूम है उन लोग को. अपन हाँ अपन सब अपन को सब पसंद करते भाई.
भाई को लाईक करो, शेअर करो, फॉलो करो.
चलो आपण पटकन डिझेल टाकूया आणि जाऊया चहा प्यायला.
अरे बाप, खतरनाक है.
चला चहावर पिऊया मस्त एकदम. यांना पहिला डिझेल टाकून पुढे जाऊया. चला मंडळी, फायनली आपण निघालो डिझेल भरून. मित्रांनो, कंपनीमध्ये असा प्रॉब्लेम झालेला ना, गाडी भरल्याच्या नंतर सीलचा प्रॉब्लेम झालेला, कारण कंपनीचा सील लावणार कसा. तर त्या लोकांनी फुल सेटिंग केलेली की ही गाडी भरायची नाही, त्यांना पाहिजे होती ती दरवाजाची गाडी आणि आपली आहे शटरवाली. तर मी त्यांना आपला जो माणूस होता संतोष कदम, तो बाई फुल डॅशिंग आहे, त्यांनी जबरदस्ती केली, बोला की ही गाडी भरा, तरीसुद्धा त्यांनी फॉल्ट काढला आपल्यातला. तर मलाही माहीत नव्हता की आपल्या गाडीमध्ये एवढासा थोडासा मेजर प्रॉब्लेम असेल, तो दरवाजाचा प्रॉब्लेम होता. तर गाडी खाली करायला लावलेली तरी पण तर वाजल्यात बरोबर साडेपाच, कारण आपल्याला ही डिलिव्हरी जो हा माल आहे तो हा जाणार आहे SINGAPOREला. एवढी जिम्मेदारी मोठी दिली ना माझ्याकडे, कारण डिलिव्हरीसुद्धा लवकर द्यायची आपल्याला. तर बघूया पोचतो की नाही, कारण एवढा जो कॉस्टली मटेरियल आहे ना हा, आणि जाणार बाहेरच्या देशात, ते सुद्धा आपल्या गाडीत ना प्रवास करून, वा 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 वा. चला संध्याकाळचा वेळ झालेली आहे, पुढे जाऊन मस्त चहा वगैरे पिऊया.
Damn, what a hell of a view. I feel good, you look great. I like you, I can't wait. A first time, a first date.
कुठला होता बरोबर सिराच्या टोलला. हो ना, गाडी लावली तिकडे पार्किंगला आहे बघा, आणि आपण टोल क्रॉस केलाय जस्ट. अल्ताफला लागलेली भूक आणि आम्हाला चहा सुद्धा पियाची होती. विचार केला की आपण टोलवरती जाऊन असं चहावर पिऊया, जरा थंड वातावरण, थंडी एवढी भयानक आहे ना, महाराष्ट्रामध्ये पाऊस तुफानी आहे, पण त्यांचा असर हा बाजूच्या राज्यामध्ये झालेला आहे, कारण थंडी एवढी प्रमाणाच्या बाहेर चालू आहे बघा. आता अल्ताफ भाई, क्या भूख भूख लगा क्या?
बहुत बहुत. Egg rice Karnataka, Karnataka egg rice, egg rice.
दोपहर से खाना नहीं खाया था? हाँ, Karnataka egg rice special.
हाँ
ये बन रहा भाई अल्ताफ का एग राइस, इसमें क्या क्या डालेगा भाई? ओ भाई गोभी ले.
तो
हा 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 भाई, मला खायची आता काय इच्छा नाही, जरा किलोमीटर जरा रनिंग कटिंग करायचं आहे, कारण जायचं विजापूरवरनं. चला हे बघा भाईनी अल्ताफचा एग राईस आलेला आहे, बघूया कशी टेस्ट आहे त्याची, म्हणजे त्यालाच विचारूया. कैसा लग रहा है?
एक नंबर. ಇದು ಕರ್ನಾಟಕದ ಹೊಸ ರೈಸ್, ಎಗ್ ರೈಸ್.
अच्छा टेस्ट, अच्छा टेस्ट. हाँ, कर्नाटक दा,
ಕರ್ನಾಟಕವ್ರು ಲೈಕ್ ಮಾಡ್ರಿ, ಫಾಲೋ ಮಾಡ್ರಿ.
हाँ अच्छा
ಈ ನಮ್ದು ಅಣ್ಣ ಅದಾನ, ಅವನಿಗೆ ಕನ್ನಡ ಕಲಿಯೋದೈತ್ರಿ, ಆಯ್ತಾ? ತುಂಬಾ ಚಂದ ಮನುಷ್ಯ ಇದ್ದಾನ್ರಿ ಅವ.
ओके ओके यार, अभी अभी थोड़ा एक्सप्लेन कर मतलब हिंदी में.
मैंने बोला कि मेरा भाई है और कन्नड़ा सीखने का ट्राई एक नंबर है,
हाँ अच्छा राइस कैसा है हिंदी में एक्सप्लेन करो.
मस्त है, छान है.
अच्छा छान है. हम लोग ने भाई चाय वगैरह लिया दोनों भाई ने, अपन निकलेंगे अभी तुरंत.
टेस्ट कर लो थोड़ा थोड़ा.
नहीं नहीं भाई भाई तू खा ले, क्योंकि अपन को खाना है, हम तीनों को भी खाने का था.
लंबा जाके जरा इधर से दो सौ तीन सौ किलोमीटर चलने का था क्या, लेकिन बड़े भाई को जरा भूख लगा है, इसीलिए भाई इधर रुकेंगे. जरा पेट में तो जाना पड़ेगा भाई, पैसा कमा रहा है तो पेट का वांदा नहीं होना चाहिए क्या भाई?
हो.
चला, चहा वगैरे पिऊन मस्त झालेलं आहे, निघूया. ह्याचा खाऊन झाला की लगेच. चला. बघा मित्रांनो, जिथे चहा प्यायला थांबलेलो तिथे सगळा नाश्त्याचा प्रकार घेतला. म्हणजे नाश्ता म्हणजे चकली याच्यामध्ये आणि चिकी आहेत, चॉकलेट आहेत आणि असं म्हणजे दोन तीन गोड पदा- पदार्थ आहेत. चिंगमसुद्धा आहेत, कारण मला प्रवासामध्ये चिंगम लागतो, तुम्हाला माहितीच आहे. फालतू आपण व्यसन कुठलेच करत नाही जे आपल्या जीवाशी हानिकारक होईल ते. <laughs> आता आपण थोड्याच वेळात आपण चित्रदुर्गाला पोहोचू, कारण यांनीच आपल्याला सध्या आता दिवस काढायचा आहे. आपल्याला रात्रीचा आज प्रवास पूर्ण करायचा आहे आणि उद्या जाऊन डिलिव्हरी द्यायची आहे. बघूया देतो की नाही. <laughs> चला, हळूहळू थोडं थोडं खाऊया. जर झोप आली तर ह्याचाच आपल्याला आसरा असणार, बाकी कसला नाही. चला मग जाऊया हळूहळू. मंडळी, आपण पोहोचलो आता बरोबर चित्रदुर्गाला. बघा, इथनं आपल्याला लेफ्ट घ्यायचं आहे आणि जायचं आहे हॉस्पेट मार्गे टोल प्लाझा. मित्रांनो, चित्रदुर्गापासनं आपल्याला पहिला लागला टोल आणि ह्या रोडला खूपच टोल कमी आहेत, त्याच्यामुळे मी विचार केला ह्या मार्गातून जायचा. तर भावानो, जरा टोल क्रॉस केला आता जस्ट आणि हा बघा, इथे हा लेपला जैन हॉटेल आहे, त्या ठिकाणी आपल्याला थांबायचं आहे. बघा, आपल्या दोन गाड्या पुढे गेल्या आणि अजून एक चौथी गाडी काकांची पुढे जाई इथे. बघा, आपल्याला इथे थांबायचं आहे. चला, गाडी पार्किंग केली तिकडे आणि या हॉटेलचं नाव आहे जैन, हा कन्नडमध्ये. तोंड घ्या मस्त आहे की. भावानो, खरं सांगतो, रात्रीची ड्रायव्हिंग म्हटलं ना danger, ninety nine percent danger असते. चला, आतमध्ये जाऊया. आम्ही आता बसलोय त्या हॉटेलला, कारण खूप दमलो भाई, खूप दमलो. थोडीशी मागे आता जरा झोपे झोपेसारखं वाटत होता. क्या बोलता आता भाई, जरा नींद जैसा लग रहा था, लेकिन कंट्रोल में आ गया भाई. थोड़ा सा खाके खाके वो चॉकलेट बिकलेट भाई, चॉकलेटवरती आपला विषय भाई ड्रायव्हिंगचा. बाकी तुम्हाला माहितीच आहे, आपण तर आपला काय फालतू असा काय करत नाही. हे बघा भाईनी त्यात ताट वगैरे लावलेले आहेत मस्त. एक जरा जेवण सुद्धा छान असं मला असं. हा हॉटेल बघा किती छान आहे त्याच हिशोबाने आणि हायवेला हॉटेल आहे, त्याच्यामुळे विषयच नाही. टोल सोडला हा हॉटेल जैन. आपली ऑर्डर आलेली आहे. भाई, हे कोणता सब्जी आहे? अजय बुर्जी. बुर्जी, ओके. ही भुर्जी आणि ही पनीरची आणली आपण, मटर पनीर. चला, जेवायला घ्या. म्हणून सगळ्यांनी प्रत्येकाने प्रत्येकाचा सर्व केलेला आहे. आपण सुद्धा आता जरा टेस्ट बघूया कशी आहे याची. पहिले बघूया पनीरची.
हा पनीर जरा सॉफ्ट वाटतोय, चेक बघूया. पण जेवण तर छानच आहे. आता ही भुर्जी घेतली, छान आहे भाऊ, छान आहे. लागलेली ॲक्च्युली आता आपला जास्त भूक लागलेली. बाय
रावस रावस
रावस ना एकदम रावस मच्छी नाही याद रख, खाना रावस आहे.
जैन रावस है.
जैन राव जैन राव. चला जेवून घेऊया आणि आपला रनिंग करायचे कंटिन्यू. त्याप्रमाणे आम्ही हा बाई राईस खाणार आहे, त्याच्यामुळे मला भीती वाटते.
नाही, झोपणार नाही.
नाही ना,
महाराष्ट्र माणसांना जवळ भात खात नाही तेव्हा असं वाटत नाही पोट भरल्यासारखा. आपल्याला पोट भरायला पहिला भात लागतो.
शंभर टक्के. चला जेवून फटकन फटाफट निघूया प्रवास करायला. तर भावांनो आपण जेवून निघालो. आता वाजले बरोबर बारा आणि अजूनपर्यंत आपण बँगलोर टू आतापर्यंत किलोमीटर आपण रनिंग कट झालाय ते बरोबर तीनशे पाच किलोमीटर. तर मित्रांनो चला, हा बघा टोल आलेला आहे. भावांनो आपण आता पोचलो तर बरोबर होसकोट्याच्या थोडा पुढे आहे, कारण नॉर्मल तर थोडीशी झोप यायला लागली आहे. आता वाजलेत बरोबर सव्वा एक झाला आहे. तुम्हाला माहितीच आहे रात्रीचा टाईम आहे आणि जेवल्यानंतर कोणालाही झोप येते, कारण ड्रायव्हर असा आहे ना दमलेला असतो. काय सीन असतो आमच्यासोबत आणि कसे गाड्या जातात आमच्या बाजूनी. अक्षरशः आम्हाला आम्हाला आमच्या फॅमिलीची आठवण येते की नाही हळू चालवली बरी, उशीर का होना पण आपण हळू जायचा. तर भाऊ टोल लागलाय, टोलचं नाव आहे हन हनगुंडा, हनगुंड काहीतरी नाव आहे. चला आपण जरा पुढे जाऊन थांबूया. थोडीशी झोपेसारखं वाटतेच आहे, त्यापेक्षा चहा पिऊन निघालेला बरा, कारण एवढी थंडी वाजते ना आणि प्रवास करतानाच फक्त झोप येते, खाली उतरल्यावरती झोप काय अजिबात नाही. अल्ताफ थांबलेला पहिला आधीच येऊन की मला सोडून जातायत का थांबतायत, मला बघितल्यावरती पहिली गाडी आत दाखवलं, रुक जा रुक जा रुक जा रुक जा.
अरे इंडिकेटर दिया ऐसा मोबाइल में हीरा रहा हूँ.
मैं मैं देखा था आपको कि भाई अल्ताफ भाई तो रुका है, लेकिन अपन को रुकना पड़ेगा भाई, इसीलिए
तुम बोले ना हर टोल नाके में चाय पीने का अपने को.
<laughs> मी सांगितलेलं आहे ना की आता रात्रीची वेळ आहे, कारण झोप कधी पण येऊ शकते.
कैसे भी करके मुंबई पहुंचने का.
प्रत्येक टोलला थांबायचा आणि चहा प्यायची, भले ॲसिडिटी झाली तरी चालेल, कारण आपला प्रवास करायचा आपल्याला मोठा. चला भावांनो आता निघालो बरोबर चहा पिऊन, आता पोहोचलो आपण बरोबर इलिकलला. म्हणून याच टायमाला प्रवास करायला ना मजा येते, लोक झोपलेले असतात तेव्हा आपण मस्त की बिंदासपणे आपण कुठल्याही मार्गातून आपण बाहेर पडू शकतो. मित्रांनो रस्त्याला एक आता लेफ्ट साईडला बाई दिसलेली, ती हात दाखवत होती, तर आपण काय तिला म्हणजे आपल्या तिन्ही गाड्याने तिला रिस्पॉन्स काही दिला नाही. पण नंतरला आम्ही पुढे गेल्यानंतर परत तिथे पोलीस थांबले, काय ना काहीतरी अडचण असेल. पण असा जर तुम्हाला कोण भेटला मधी रस्त्याला, कोणच्यासाठी सुद्धा थांबू नका प्लीज. आणि कोण तुम्हाला लाईट दाखवेल, कोण तुम्हाला बाळ दाखवेल, काही थांबायची गरज नाही. आपला मस्त गाणी लावायची, सायलेंट मोड, आणि आपला प्रवास करत राहायचा, लक्षात ठेवा. आणि आता मला सुद्धा जाम झोप येते, कारण चहा पिऊन सुद्धा झोप उठत नाही. विचार करा, म्हणजे आता झोपायला तर पाहिजे शंभर टक्के. चला इथे पुढे मस्त की जरा लेफ्टला पवार काकांची गाडी थांबली आहे, तिकडे जाऊया, थांबूया. चला भाऊ, इथे गाडी लावली आहे पार्किंगला, इथे धाबा आहे आणि आता वाजले तर बरोबर साडेतीन. तर विचार करतोय की आता आपण इथेच थांबूया, कारण झोप एवढी आली आहे प्रमाणाच्या बाहेर. आता मग अशीच डोळे जरा असे बंद होत होते, पण जरा पाणी वगैरे पियालो तर थोडासा नॉर्मल दोन तीन मिनटासाठी फक्त फ्रेश वाटला, मग काय परत झोप यायला चालू आली. मित्रांनो बरोबर आपण आता पावणे पाचशे किलोमीटर आपण रनिंग कट केलेलं आहे. अजून आपला इथनं बरोबर सव्वा पाचशे बाकी आहे, त्याच्यामुळे जास्त. आणि आपण खूप लवकर आलो इथे. टोल तर माझा जास्त गेला आहे, पण अजून इथून माहीत नाही आपण कुठं जाणार आहे, कुठे कितीपर्यंत पुढे टोल आहे. तर मित्रांनो आपण हा आपला हा पहिला भाग आपण इथे थांबवतो आहे.